हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तुझं झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? सकाळी भाऊ बहिणीनं चहा पाणी केलेलं जे झोपलो जे होतो नाही मी, तर परत जायचं होतं पूनम तायला. झोप काही तर लागत नाही. आणि तीन वाजता परत त्याला झोपल्यावर मग सकाळी पूनम तायला जायचं होतं. तिनं पण काय उठवून उठवून सारखं उठा, उठ चल उठ चल मला जायचं आहे, तिला जायची गडबड मित्रांनो. तर उठलो मग तिला परत त्याला गेलो. तिथं पार्किंगमध्ये तिची गाडी लावली होती. गाडी लावली होती म्हणल्यानंतर ती गाडी काढून दिली बाहेर. काढून दिल्यानंतर परत त्याला जा म्हणलं दमादमाने आपलं. काय पायाचा मित्रांनो आता चालूच वाटा नाही, इतकं गळाटल्यासारखं झालं. तर बरंच नाही मित्रांनो, काल पण व्हिडिओ काढला नाही मी, कारण की तब्येत ठीक नाही. कारण की अठराच दिवस झालं मित्रांनो नुसती धावपळ चालू आहे. जरा डोकं अंग हे नुसतं सनसन केल्यासारखं होतं. सकाळपासून काय चहा पिलो होतं म्हणल्यावर काय जेवण बिवण पण नव्हतं केलं. जेवण नाही केलं, असं झोपलो होतो. तर मगाशी उठलो होतो साडेचार वाजता. साडेचार वाजता उठल्यानंतर परत चार बाहेर गेलो. बाहेर थोडा वेळ बसलो. पायऱ्या तर उतरल्याच नाही, ते म्हणलं डायरेक्ट आता लिफ्टनंच जावं. गळाटाच झाला आहे समजा. गळाटा म्हणजे काय मग भरपूर अजून डोकं हो का, डोळंसुद्धा लाल आहे हो का. आत्ता आंघोळ केली म्हणलं जरा आळस तरी जाईल. सर्दी बिर्दी काय नाही, पण नुसतं अंग भरपूर दुखतंय बघा, अंग आणि डोकं. म्हणलं एखादं जाऊन मेडिकलमधनं गोळी घ्यावी आणि गोळी घेऊन खाल्लं म्हणजे तेवढं तरी आपलं बरं वाटेल. दगदग लय झाली हो. कारण की आईचं बी ऑपरेशन झालं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, तिथं पण जागरण भरपूर झालं. जेवण टायमिंगला नाही, काय नाही, त्याच्यात काय झालं दगदग झाली. आणि काल आलं ते दोन मावश्या म्हणल्यानंतर त्यांनी आणलं होतं जेवण. त्यांनी तर इतकं त्यांनी तर भाऊ बहिणीनं जेवण जे आणलं का नाही काय सांगायचं तुम्हाला. मोठा चांगला डबा भरून कालवण आणलं, सतरा अठरा भाकरी आणल्या, ज्वारीच्या काय बाजरीच्या काय, भात आणला, कांद्या लिंबूपासून आणलं. मग बघा अजून किती आणाय पाहिजे. हां, त्या दिवशी परत त्याला पैसे मायरूला हे खर्चायला देऊन गेल्या. हं?
म्हणजे अजून किती मित्रांनो त्यांनी तरी म्हणजे आपल्याला म्हणजे उपकार केला आपल्यावरती. कारण की वेळ ही प्रत्येकाला आहे मित्रांनो, आणि त्यातून बी भरपूर आपल्या भावा बहिणींना आपल्याला मदत केली, ही केली. तर रात्री त्यांनी आणलेलं जेवण जेवणसुद्धा शिल्लक राहिलं होतं, तर आम्ही इथं दिलं दवाखान्यातच आहे तिथं आमच्या इथं एक पेशंट म्हणल्यानंतर त्यांना दिलं ते राहिलेलं. नाश करण्यापेक्षा म्हणलं खावा तुम्ही तरी. त्यांनी म्हणजे कसं आहे दाजी हे होतं त्या हिशोबात भरपूर असं आणलेलं होतं. काय जेवण काय मित्रांनो थोडं नव्हतं. पाण्याची बाटली एक आणली होती फ्रीजमधनं, सव्वा दोन लिटरचा खांबा. त्यांना पण भरपूर असं वजन झालं होतं ते त्याचं. आणि जेवण पण अतिशय असं खूप छान होतं, चांगलं होतं मित्रांनो जेवण, चांगलं मस्त. जशी आपली घरी भाजी बनवतो आपण तसंच एक नंबर जेवण. कारण की त्यातला जे मसाला होता म्हणजे आपली चटणी असते ती ती आपल्या घरच्या मसाल्यासारखीच अशी एक नंबर अशी चव देणारी होती. जेवलो रात्री पण, आणि रात्री जेवल्यावर काय कालच्यापासूनच मित्रांनो काहीच होत होतं, माझी तब्येत तिथं म्हणजे परिस्थितीच बरोबर नव्हती. भरपूरच असं मित्रांनो अंग हे दुखतंय. तर आता डोक्याला नवरत्न तेलाची पुडी लावली या, आणि नवरत्न तेल म्हणलं जरा डोकं म्हणलं गार पडल. थंड पाण्याने आंघोळ केली, इथं काय गरम पाण्याची सोय नाही. त्यात अजून पूनम ताईला पण म्हणलं होतं दमानजा म्हणल्यानंतर तिचं पण फोन आलं होतं दोन तीन, ते पण मोबाईल सायलंट असल्यामुळं काय उचललं नाही. तर परत उचलला, परत तिला आईला बोलायचं होतं म्हणल्यानंतर मग दिला तिच्याकडं आईकडं फोन, ते पण मायरोला म्हणलं जा घेऊन. तर मित्रांनो आईचं जे ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर जे म्हणजे कसं आहे ब्लड ही काढायला ती डोक्यात नळी असती, नळी असती म्हणल्यानंतर प्रत्येकालाच एवढा असं चुंबू होता, चुंबू काय होता चंबू म्हणजे असं ते पेट्रोल काढायचं जोग असतं तसलं. तर त्याच्यात काय होतं ब्लडिंग, जे ऑपरेशन झालेलं तिथं परत साठवा होऊ नये म्हणून ती ब्लडिंगला अशी पाईप टाकलेली होती. तर ती पाईप मित्रांनो टाकली होती म्हणल्यानंतर त्यात ती ब्लडिंग निघायचं ना बाहेर, म्हणजे समधी ती घाण निघली पाहिजे ना असं. परत त्याला ती झाल्यानंतर परत त्याला ऑपरेशन झालं आईचं. ऑपरेशन झाल्यानंतर मग ती सक्सेस झाले का बघायला त्यांनीच काय केलं, ते सिटी स्कॅन करायला लावलं होतं. तर सिटी स्कॅनला पण भरपूर असं लांब जायचं होतं, म्हणजे इथनं चांगलं भरपूरच लांब आहे दवाखाना, काय बारका नाही मित्रांनो, दिसतंय आपल्याला एवढंच, पण तिथं समोरनं लय मोठा आहे आतमध्ये, चांगला तीन मजली आहे, इकडं तिकडं पलीकड.
तर त्या सी टी स्कॅनमध्ये जे मित्रांनो सी टी स्कॅनमध्ये त्यांना चेक करायचं होतं की बाबा ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे का, जिथले तिथे व्यवस्थित आहे का, मग कुठं का आहे कुठं का आहे चेक करते ते. त्यांना आता ते रिपोर्ट हे आपण दिलं होतं, ते फिल्मचा आपण म्हणजे मी फोटो काढून घेतलेला आहे. तर त्यात काय मित्रांनो तुम्हाला वाटतंय ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की आपल्याला जे एवढं काय समजत नाही त्यातलं, तरी पण कसं ऑपरेशन झालं आहे कसं नाही ते त्याद्वारा कळेल की आपल्याला. पहिल्या फ्रेममध्ये कशी दावत होती ते गाठ, ह्या फ्रेममध्ये काय गाठपीठ काय दावलेलं नाही त्यात, कारण की ती गाठ काढूनच घेतलेली आहे ना त्यांनी. त्यामुळं त्यांनी पण चेक करणं त्यांचं बी गरजेचं आहे, व्यवस्थित झालं आहे का, कुठं चुकवाक झाली का. तसं डॉक्टर बी भरपूर हुशार आहेत मित्रांनो, कारण की बाहेरनं डॉक्टर येतात म्हणजे की ती पण अमेरिकेला ह्याला जातात आहे चांगलं, त्यांची पण भरपूर असं मोठं दवाखाना आहे तर म्हणल्यानंतर समजा व्यवस्थितच होणार मित्रांनो. तर आईला परत त्याला व्यायाम हे करायला येते ती, म्हणजे सिस्टर येते ती पायाचा व्यायाम करायला, म्हणजे ते त्यांचे ते स्वतः करते ती. हात हाताचा हात म्हणजे हलतोय थोडा, पण पायाचा व्यायाम करायला ती येते ती. तर कसं वळवायचा कसा नाही हे सर्व सांगते ती. त्यानंतर आता चालायला थोडं थोडं लावायचं आहे, पण कसं होतं आहे जखम डोक्याची असल्यामुळं, जखम डोक्याची ताजी असल्यामुळं काय लगे लगे आपण बी हे करू शकत नाही ना, ॲक्शन घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं म्हणलं कसं आहे, अजून एक दोन दिवस गेलं की मग ते थोडीशी हडकल्यानंतर टाका म्हणजे ड्रेसिंग हे करताना त्यांना दिसतंयच कशी परिस्थिती कशी परिस्थिती आहे कशी नाही. त्यानंतर त्याच्यावर मग सांगते नाही ते चालायचं कसं करायचं, पण त्यांचा व्यायाम ती पेशंट क्लिअर झाल्याशिवाय इथनं काय सोडत नाही ती मित्रांनो, मग कितीही दिवस लागू दे. पेशंटचं हाय पण पेशंट हाय पण आपलं की आपण कसं काय इथं किती दिवस राहायचं मित्रांनो. सतरा अठरा दिवस झालं नको नको वाटतंय आता राहायला, कारण की एक दिवस बी आपल्याला मित्रांनो म्हणजे असं आराम करायला बाहेर फिरायला चान्स नाही, कारण की एका जागेवर सारखं जर असलं तर कोंदाटल्यावानी होतं. आता हाय आपल्या वेळ खराब त्याच्यामुळं राहावं पण लागतंय, पण कसं आहे आदलून बदलून बी असलं म्हणजे बरं वाटतंय. तरी मी आईला म्हणलं होतं जाऊ का मी, तर ते म्हणते नगच जाऊ, आता बसायचं तरी किती दिवस ऑपरेशन हे झालं म्हणलं. कसं आहे म्हणलं आता ऑपरेशन झालं आहे म्हणल्यानंतर आता एवढं काय नाही टेन्शनचं म्हणलं, फक्त लागणार आहे ते गोळ्या औषध लागणार आहे, दुसरीकडे कुठं जायची गरज नाही. मेडिसन आणलं, मेडिसन आणलं की म्हणजे त्यात काय गोळ्या औषध, आता सलाईन तर आजपासून काय बंद करायचे ते वाटतं असं सांगितलं. आता लावले त्या दोन बाटल्या, दोन बाटल्या लावल्यात म्हणल्यावर बघू अजून कसं कसं आहे ते. आता अजून लावायला लावते ते काय, आता ते परिस्थिती बघून पेशंटची. तर सोडायचं म्हणलं तर मित्रांनो पेशंटची परिस्थिती बघून ती सोडते ते डिस्चार्ज द्यायचा म्हणल्यानंतर, कारण की ते हलाय आलं चालाय आलं स्वतः स्वतःला करता आलं की मग ते डिस्चार्ज देते ती. तवर ना तवर हिदरच इथंच थांबायचं, कुठं नाही हलायचं येत नाही. आता बघू आता आईला कसं, आता अजून किती दिवसांनी, आज पाचवा दिवस झाला ऑपरेशन होऊन, त्यातून बी तेच म्हणजे थोडासा फरक वाटतोय, पण एवढं तेवढं दुखणारच की मित्रांनो.